नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहे टाउनात. आमच्या श्रेयाची, ओमकारची आणि निशिकाची तिघांच्या सायकल रिपेरिंग झालेत. तर सायकल दुरुस्तीसाठी आम्ही निघालेलो आहे बघा. तर ओमकार आहे पाठीमागं आणि या दोघी पुढं आहेत. त्यानंतर संकष्टी असल्यामुळे आम्ही मंदिरात गेलेलो आहे सायकल सरळ करायला टाकून. तर बघा, गणपतीच्या मंदिरात भरपूर गर्दी आहे. टाउनातील गणपतीचे मंदिर आहे. त्यानंतर दर्शन घेतल्यानंतर आम्ही सर्वांनी आईस्क्रीम खाल्लेलं आहे. तर या सर्वांनी आईस्क्रीम खायला, या आईस्क्रीमची खूप छान टेस्ट असते आणि स्वस्तात मस्त आईस्क्रीम आहे, खरंच खूप भारी आहे.
दोघींनाच खाल्लं नाही.
त्यानंतर आमच्या इथं जवळच आहे बघा, तर त्या गणपतीचं पण ज्या त्या संकष्टीला खूप मोठी म्हणजे पूजा केली जाते आणि डेकोरेशन पण खूप छान केलं जातं. तर इथं पण छान असं गणपतीची पूजा झालेली आहे. तर ज्या त्या संकष्टीला इथं खूप छान म्हणजे डेकोरेशन, वेगवेगळं डेकोरेशन केलं जातं आणि आरती केली जाते, भरपूर गर्दी असते. तर आमच्यात ओमकार श्रेया गेलते दोघंजणी आणि माझा चाललेला स्वयंपाक बनवायचा, का तर टाउनातून येईपर्यंत उशीर झालेला. तर बघा, ओमकारनं पूर्ण रस्त्याचं गणपतीपासून घरात येईपर्यंत व्हिडिओ केलेला आहे. तर जवळच आहे आमच्या घरापासून. तर बघा, पायऱ्यावरून पळत पळत पण त्याने व्हिडिओ बनवलेला आहे आणि छान बनलेला आहे व्हिडिओ. तर आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो आहे आणि संकष्टीला प्रसाद मिळतो. तर श्रेया आणि निशिका तो प्रसाद खातात. तर आमचं चाललेलं आहे जेवायचं. त्यानंतर गणपतीला घरातल्या केलेला मोदक, तर घरात पण गणपतीची आरती करून मोदक बनवलेले होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा.